कोजागिरी पौर्णिमा म्हणजे नक्की काय? शरद ऋतूतील अश्विन महिना, अश्विन महिन्यातील अश्विन पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा. या पौर्णिमेला अजूनही बरीच नावं आहेत. बंगाली लोक याला लोक्षी पूजो म्हणतात, तर कुणी याला कौमुदी पौर्णिमा देखील म्हणतात. अनेक भागात ही नवरात्र पौर्णिमा म्हणून साजरी करतात. कोजागिरी म्हणजेच को जागरती आणि को जागरती म्हणजेच कोण जागा आहे, कोण जागृत आहे असं विचारत माता लक्ष्मी देवी त्या दिवशी सर्वत्र फिरत असते असं म्हणतात. नवरात्रीनंतर येणारी ही पौर्णिमा, शेतीची कामंही अर्ध्यावर झालेली, शेतातील पिकं वाऱ्यावर डोलू लागलेली, 4 महिन्यांचा पावसाळाही संपत आलेला, काही भागात नवीन पिकं हाताशी सुद्धा आलेली, असं वातावरण सर्वत्र असतं. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळून त्याची किंवा तिची अश्विनी साजरी करतात. रात्री उशिरापर्यंत गप्पा गोष्टी करत, रास आणि गरबा खेळत, आठवणीतली गाणी गात सर्वजण जागरण करतात. दूध आटवून सुकामेवा घालून लक्ष्मी मातेला त्याचा नैवेद्य दाखवतात आणि ते मसाला दूध सर्वजण प्राशन करतात. चंद्र आपल्या सौम्य प्रकाशात संपूर्ण पृथ्वीला न्हाऊ घालत असतो. कोजागिरी पौर्णिमेसंदर्भात अनेक वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. त्यापैकी एक कथा अशी सांगितली जाते की एकदा एक राजा आपलं सगळंच वैभव आणि संपत्ती गमावून बसतो. त्याची राणी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होऊन तिला आशीर्वाद देते आणि त्यामुळेच राजाचे गतवैभव परत मिळते. एका मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच माता लक्ष्मी समुद्रमंथनातून प्रकट झाली होती आणि त्यामुळेच असं म्हणतात की महालक्ष्मी मध्यरात्री या चंद्रमंडलातून उतरून खाली पृथ्वीवर येते. ती चांदण्यांच्या प्रकाशात अमृत कलश घेऊन प्रत्येकाला विचारते, को जागरती, को जागरती, म्हणजेच आपल्या कर्तव्याला कोण जागृत आहे का, कुणी जागा आहे का? आणि तिच्या हाकेला साद देण्यासाठी सगळेच जागे राहतात. मग तिची वाट पाहणाऱ्या, साद देणाऱ्या सगळ्यांनाच ती अमृत म्हणजेच लक्ष्मीचं वरदान देते, धनधान्य, सुखसमृद्धी देते. शरद ऋतूमध्ये हवामानातही बरेच बदल घडून येतात. ऋतू बदलाचा तो काळ असतो. दिवसा गरम आणि रात्री थंडी पडते. कोजागिरीचं शीतल चांदणं अंगावर घेतलं की मनशांती, मनशक्ती आणि उत्तम आरोग्याचा लाभ होतो. मंडळी, तुम्ही कोजागिरी पौर्णिमा कशा प्रकारे साजरी करता? या संदर्भातल्या तुमच्या काही सुंदर आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये आमच्यासोबत नक्की शेअर करा.
लोकमत भक्ती चॅनलचे नवनवीन.